शिवसेना आणि मनसेच्या युतीबाबत जवळपास निश्चित झाल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. मात्र या युतीसाठी sharad pawar अनुकूल असतील का असा सवाल उपस्थित होतोय, कारण high command शी चर्चा करून राज ठाकरेंबाबतचा निर्णय घेऊ असं काँग्रेसनं जाहीर केलं होतं. या संदर्भात एबीपी माझानं ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांशी खास बातचीत केली आहे. sharad पवारांना युतीची काही अडचण नसल्याचं राऊतांनी स्पष्ट केलंय. मुंबईमध्ये मनसे आणि शिवसेना आता राज्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून लढणार असल्याचं राऊतांनी सांगितलंय. त्यांच्याशी EXCLUSIVE बातचीत केली आहे krishna kende यांनी.
युतीमध्ये महत्वाची भूमिका ज्यांची आहे असे sanjay raut सर आपल्या सोबत आहेत. शेवटी तुम्ही राष्ट्रवादी असेल, congress असेल, यांच्याशी तुम्हाला बोलावं तर लागेल की नवीन यांच्यासोबत आम्ही जातो आहोत किंवा हे आपल्यासोबत येत आहेत, तर त्यांची काय मदत, काय बोलणं झाली आहे का काँग्रेसची राष्ट्रवादी?
बघा, मला असं वाटतं की sharad pawar साहेबांचा काय विषय तसं अडचणीचं नाही आहे, त्यांना महाराष्ट्राच्या भावना माहिती आहेत. आणि दिल्लीतलं जे high command आहे, मग राहुलजी असतील, काँग्रेसचे अध्यक्ष असतील, mumbai महाराष्ट्रात काय चाललं ही जशी आम्ही माहिती देतो दिली, तसं काँग्रेसचं राज्यातलं नेतृत्वही त्यांनाही माहिती देत असतं किंवा दिली असेल. विषय फक्त mumbai महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांचा आहे. आम्ही इंडिया ब्लॉक म्हणून एकत्र आहोत, आम्ही maha vikas aghadi म्हणून एकत्र आहोत. भा-, आतापर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं निवडणुका स्वतंत्रपणे लढल्या, त्यांनी कोणाबरोबर युती केली असं मला दिसलं नाही. त्यांची प्रथमच युती शिवसेनेबरोबर होण्याची शक्यता आहे.
कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी krishna kende, ABP Majha, छत्रपती संभाजीनगर.
तर raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आल्यास sharad पवारांना अडचण नसेल असं sanjay raut यांनी सांगितलंय. एबीपी माझाने त्यांच्याशी EXCLUSIVE बातचीत केली, त्यावेळी त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.